राज्यात महायुतीचे सरकार आहे. या सरकारकडून विरोधी पक्षांना खिळखिळे करण्याचे काम सुरू आहे. त्याला आव्हान देण्याची क्षमता फक्त ठाकरे ब्रँडमध्येच आहे, असा दावा शिवसेनेचे समर्थक करीत आहेत. त्यासाठी त्यांनी चक्क 40 किलोमीटर पदयात्रा केली. राज्यात मनसे प्रमुख raj thackeray आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. याबाबत दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून सावध प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. मात्र ही युती व्हावी यासाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्रवीण नाईक यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. Manmad येथून मोठ्या संख्येने पदाधिकारी नस्तनपूर येथील प्रख्यात शनी मंदिराकडे साकडे घालण्यासाठी गेले होते. या पदयात्रेत शेकडो समर्थक सहभागी झाल्याने तो चर्चेचा विषय ठरला. यावेळी जिल्हाप्रमुख प्रवीण नाईक, सुनील पाटील, माजी नगराध्यक्ष संतोष गुप्ता, श्रावण आढाव, शैलेश सोनावणे, विनय आहेर, मायकल फर्नांडिस, गोटू केकान या पदाधिकाऱ्यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी नस्तनपूर येथे शनिदेवाला ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी साकडे घातले.